श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा ताई, आमचं खूप छान खूप सुंदर चालू आहे. आम्ही आमच्या जीवनामध्ये खरंच खूप खुश आहोत. अशा खूप साऱ्या कमेंट्स येतात. खूप जणांनी आपले छान छान उपाय करून पाहिले, खूप जणांना खूप छान अनुभूती येत आहे. तुम्ही छान छान कमेंट्सद्वारे सांगत आहात की ताई खरंच उपाय खूप छान आहे. कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ महाराज की जय असं लिहित आहात. खरंच तुमच्या कमेंट्स, तुमचं प्रेम असंच राहू द्या, असंच भरभरून प्रेम तुम्ही तुमच्या ताईवरती करत चला आणि असाच प्रतिसाद तुम्ही या ताईला देत चला. कारण कसं आहे माहिती का, कोणीतरी कौतुक करणारं, कोणीतरी पाठीवरती थाप मारणारं जर असेल तर निश्चित पुढं जायला, नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत घेऊन यायला मलाही छान वाटतं. तुम्ही म्हणाल की ताई आज वेगळीच सुरुवात केली, तर वेगळी सुरुवात यासाठी केली की खरंच खूप छान वाटतं की तुम्ही खूप भरभरून प्रेम देत आहात. खरंच खूप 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 छान वाटतं. जे ज्या प्रेमासाठी असुसलेली मी आहे, म्हणजे जे घरच्यांकडनं पण प्रेम भेटत नाही ते तुम्हा सर्वांकडून भेटतं. तुम्ही लोक सर्वजण भरभरून प्रेम देत आहात. तुम्ही माझी एक फॅमिली आहात, माझे सर्वस्व आहात. म्हणून सांगण्याचं तात्पर्य असं की असंच भरभरून प्रेम करत चला आणि आपले व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला. व्हिडिओ कसे वाटतात हे कमेंट्समध्ये सांगत चला. तसेच जे कोणी चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चित आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत चला, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. तर आजचा जो उपाय आहे हा उपाय तुम्हाला कोणतीही बाधा असो, कोणतीही पीडा असो, कोणतीही समस्या असो, या समस्येमधून तत्काळ निवारण होण्यासाठी किंवा कोणतीही पीडा असो, शत्रुबाधा असो, वास्तुदोष असो, ग्रहदोष असो किंवा मृत्यूचं भय असो, अवकाली मृत्यूचं भय असो किंवा कोणताही आजारपण असो किंवा आपल्या घराला कोणीतरी काही केले, काहीतरी काळी बाधा झाली, काहीतरी कुणाची तरी नजर लागली असं आपल्याला नेहमी वाटतं. किंवा आपल्याला असंही वाटतं की बाबा रे, मी चालता चालता माझा ह्या ह्या वलांडा होता काहीतरी, ते लिंबू वगैरे होतं, मिरच्या वगैरे होत्या, त्याला पाय लागला म्हणून माझ्या जीवनामध्ये सर्व काही विचित्र व्हायला लागलेलं आहे. माझं खूप सुंदर चालू होतं पण अचानकपणे माझ्या जीवनामध्ये खूप सारे वादळ येताना मला दिसत आहे. आमच्या घरामध्ये कंटिन्यू आमच्या नवरा बायकोचं पटत नाही, कंटिन्यू वादविवाद चालू झालेला आहे. किंवा एखादा प्रियकर असेल, प्रेयसी असेल, त्यांच्यामध्ये कंटिन्यू खटके उडायला लागलेला आहे. मुलगा वडिलांशी बोलत नाही, वडील मुलांशी मुलाशी बोलत नाहीत किंवा मुलं अभ्यासामध्ये प्रगती जी त्यांची होती, जी ग्रोथ होती ती ग्रोथसुद्धा कमी होत आहे. सासू सासरे कंटिन्यू आजारी आहेत. उद्योग व्यवसायामध्ये सुद्धा जी म्हणजे प्रगती हवी होती ती प्रगती नाही, जी ग्रोथ हवी होती नोकरी व्यवसायामध्ये ती नाही. आपल्याकडे भरभरून नॉलेज असतानाही आपल्याला डावलून इतर कुणाचं तरी कामामध्ये इन्क्रिमेंट झालेलं आहे, कुणाला तरी प्रमोशन भेटलेलं आहे, परंतु आपल्याला इथे कोणी मान सन्मानही देत नाही, कोणी इज्जतही देत नाही. बळच आपल्याला काय केलं जातं, डावललं जातं किंवा दाबलं जातं. गप तुला काय कळतं, तू नको मधी बोलू असं म्हटलं जातं. अगदी घरातही हे, बाहेरही हे, समाजातही हे. जर असं तुमच्या बाबतीत घडत असेल तर निश्चित तुम्हाला काहीतरी पीडा बाधा आहे हे समजून जा.
किंवा सर्वात मोठी बाधा जर म्हटलं तर शत्रुबाधा. आता शत्रुबाधा इतकी वाईट असते ना स्वामी भक्तांनो की कसं असतं, शत्रू कळत नाही हो. एक वेळ आपण म्हणतो ना बाहेरचा शत्रू परवडतो पण घरातला शत्रू परवडत नाही. का असं का बोलते? कारण घरातला शत्रू असा असतो की आपल्या तोंडावरती गोड गोड बोलतो आणि आपल्याला वाटतं हा हा माझ्या रक्ताचा आहे, हा माझा नात्याचा आहे, हा मला काहीच करू शकत नाही, त्याचं रिलेशन तर माझ्याबरोबर किती चांगलं आहे, माझ्या तोंडावरती तर हा किती चांगला बोलतो, माझी वाहवाह करतो, खरंच बाबा तू खूप छान आहे, खरंच बाबा तू खूप छान करतेस असं बोलतो. परंतु आपल्याला माहिती आहे का हो, आपण पाच पावलं जर पुढं गेलो तर तोच व्यक्ती जो आत्ता आपल्याबरोबर चांगला बोलत होता तो आपल्या पाठीमागे हे याला काय कळतं, हे अतिशान आहे, याला लय अक्कल आहे का, म्हणजे अशा पद्धतीनं आपल्या बाबतीत बोललं जातं जातं. हे स्वानुभव आहेत हो. म्हणजे कसं असतं माहिती आहे का, आपण म्हणतो ना की बाबा रे हा माझा तो माझा, आपलं कोणीच नसतं हो, कोणीच नसतं आपलं, फक्त आपला जीव आणि आपली स्वामी आई हीच आपली असती. लोकांचं असं असतं असं असतं रडून ऐकायचं आणि दुसऱ्याला हसून सांगायचं. लोकांचं असंच असतं, रडून ऐकायचं आणि दुसऱ्याला हसून सांगायचं. म्हणून कधीही कुणालाही काहीच सांगू नका. जे काही सांगायचे ना ते फक्त आपल्या स्वामी आईला सांगा. स्वामी आपले ना रडूनच ऐकणार आणि हसून त्यावरती मार्ग आपल्याला सांगणार. अशी आपली स्वामी आई आहे. तिच्यापुढं आपण रडूही शकतो, तिच्यापुढं आपण हसूही शकतो, तिच्यापुढं आपण त्रागाही व्यक्त करू शकतो. स्वामी आपली कुणालाच काही सांगणार नाही. उलट स्वामी आपल्याला त्यातून तारून नेणार, त्यातून मार्ग दाखवणार, त्यातून वाट दाखवणार, अशी आपली स्वामी आई आहे. आणि त्या बदल्यात आपल्याला काय करायचं आहे हो? फक्त भक्ती, फक्त सेवा एवढंच. आणि अति आपण नाही हो करत, तेवढं लायबल आपण नाही हो. ज्यावेळेस आपण तेवढं लायबल होऊ त्यावेळेस स्वामी स्वतःहून आपल्याकडनं ते सर्व काही करून घेते. सांगण्याचं तात्पर्य एवढंच की तुम्हाला जर हे सर्व जर तुमच्या बाबतीत घडत असेल तर आजचा जो उपाय सांगते तो उपाय करा. शत्रू कोणताही असो, घरातील असो, बाहेरचा असो, कोणताही असो, जर तुम्हाला शत्रूचं नाव माहिती असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, जो उपाय सांगते तो उपाय करा. म्हणजे आणि जरी नाव माहिती नसेल तरी केला तरी हरकत नाही. तुम्हाला या उपायासाठी साहित्य काय लागणार आहे ते सर्वप्रथम सांगते. उपायासाठी तुम्हाला लागणार आहे एक लिंबू. लिंबू हे जास्त पिकलेलं नसावं, जास्त कच्चं नसावं. आपण म्हणतो ना पाडाचं लिंबू किंवा अर्ध पिवळं अर्ध हिरवं असं लिंबू तुम्हाला घ्यायचं आहे. अगदी ताजं लिंबू घ्यायचं आहे. हा जो उपाय आहे हा शनिवारच्या दिवशी करायचा आहे. शनिवारचा दिवस हा उपाय तोडगे सेवा करण्यासाठी अतिशय समर्पित आहे. शनिवारी केलेले उपाय कधीच खाली जात नाहीत. शनिवार हा दिवस उपाय आणि सेवांसाठी समर्पित आहे. शनिवार हा दिवस आपल्याला माहिती आहे हनुमंत राया मारुती रायांचा दिवस आहे आणि ते आजही पृथ्वी तलावरती अंशरूपाने वास करतात. आजही ते आपल्याला तथास्तु म्हणत असतात. म्हणून सांगण्याचं तात्पर्य असं की शनिवारचे उपाय कधीही खाली जात नाहीत. एक लिंबू शनिवारच्या दिवशी तुम्हाला बाजारातून आणायचा आहे.
लिंबू आणायचा. त्यानंतर एखादी लोखंडी चूक किंवा लोखंडी तार किंवा लोखंडी खिळा जरी भेटला तरीही चालेल, किंवा एखादी लोखंडाची तार जरी तुम्ही येतानाच दुकानातून आणली हार्डवेअरच्या वगैरे तरीही चालेल. हे साहित्य घेऊन घरी यायचं. त्यानंतर तुमच्या मंदिराच्या समोर बसा, देवघराच्या समोर बसा. स्वच्छ सर्वप्रथम स्वच्छ हातपाय वगैरे धुवा, बाहेरून आलेल्या स्वच्छ हातपाय वगैरे धुवा. एक आसन बसायला घ्या. त्यानंतर धूपदीप अगरबत्ती लावून घ्या. एका प्लेटमध्ये हे तार आणि लिंबू ठेवायचं आहे. त्यानंतर ना एका कलशामध्ये पाणी घ्या. पाण्याने सर्वप्रथम तार आणि लिंबू जे आहे त्यावरती अभिषेक करायचा आहे. ते दोन्ही स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचे. त्यानंतर ना जो लिंबू तुम्ही घेतलेला आहे ह्या लिंबूवरती जर शत्रूचं नाव माहिती असेल तर शत्रूचं नाव लिहा. काळ्या पेनने लिहायचं आहे, दुसरा कोणताही पेन वापरायचा नाही. काळ्या पेननेच तुम्हाला हे नाव लिहायचं आहे. काळा मार्कर घ्या, काळा पेन, जेल पेन वगैरे घेतला तरी चालेल. नाव लिहायचं आहे. नाव माहिती नाही तर फक्त शत्रू एवढंच लिहायचं आहे. फक्त शत्रू एवढं लिहायचं. हे लिहून झालं की त्यानंतर जी तार घेतलेली आहे ती तार तुम्हाला, लिंबू आपल्याला माहिती आहे आडवं नाही पकडायचं, तर उभं लिंबू पकडायचं आणि बरोबर उभं जिकडनं दांडा आपण तोडतो, लिंबाचा दांडा तोडलेला असतो तिथनं तार घुसवायची, तर ती आरपार इकडं निघाली पाहिजे. किंवा जे तुम्ही खिळा घेतलाय तो इकडच्या बाजूने घुसवायचा तर तो आरपार इकडच्या खालच्या साईडने निघाला पाहिजे. जिथून दांडा तोडलाय तिथून घुसवायचा, इकडच्या साईडने तोंडाच्या साईडने इकडं खिळा निघाला पाहिजे. अशा पद्धतीने घुसवून घ्यायचा. हा खिळा घुसवून घेतल्याच्या नंतर ना तो जो लिंबू आहे तो तुम्हाला तुमच्या हातावरती ठेवायचा, हातावरती ठेवायचा. एक मंत्र सांगते, या मंत्राचा तुम्हाला एकावन्न वेळा किंवा एकशे आठ वेळा पठण करायचं आहे. ओम रीम श्रीम, ओम रीम श्रीम शत्रू वशम वशम स्वाहा. ओम रीम श्रीम शत्रू वशम वशम स्वाहा. ओम रीम श्रीम शत्रू वशम वशम स्वाहा हा मंत्र म्हणा, किंवा ओम रीम श्रीम सर्व शत्रू वशम स्वाहा, ओम रीम श्रीम सर्व शत्रू वशम स्वाहा हा मंत्र म्हणा. दोन्हीपैकी कोणताही मंत्र म्हटला तरीही चालेल. त्यानंतर मूठ बंद करायची आणि हा जो लिंबू आहे हा अभिमंत्रित लिंबू आहे. एकावन्न वेळा म्हणा किंवा एकशे आठ वेळा म्हणा, स्वतःवरून अँटी क्लॉकवाईज सात वेळा फिरवून घ्यायचा, पुन्हा क्लॉकवाईज सात वेळा फिरवून घ्यायचा. आधी उलट्या दिशेने अँटी क्लॉकवाईज सात वेळा फिरवायचा, नंतर ना क्लॉकवाईज सात वेळा फिरवायचा. घरात जितके व्यक्ती आहेत प्रत्येकावरून तुम्हाला अँटी क्लॉकवाईज सात वेळा आणि क्लॉकवाईज सात वेळा, म्हणजे सुलट उलट दिशेने सात वेळा आणि सुलट दिशेने सात वेळा असं प्रत्येकावरून फिरवून घ्यायचा. त्यानंतर काय करायचं आहे, हा जो लिंबू आहे हा लिंबू तुम्हाला काय करायचा आहे, अकरा दिवस अकरा दिवस तुम्हाला कंटिन्यू तुमच्या सोबत ठेवायचा आहे. आता असंच ठेवणं शक्य नाही, तर मग लाल रंगाचे एक कप एक कपडा घ्यायचा, त्या कपड्यामध्ये हा लिंबू बांधायचा आणि दिवसभर तुम्हाला काय करायचं आहे, व्यवस्थित असं स्वतःच्या सोबत ठेवायचं आहे. दिवसभर तुम्हाला तुमच्या सोबत ठेवायचा. सोबत आता कसं ठेवणार, तर पॉकेटमध्ये ठेवा, पर्समध्ये ठेवा, खिशामध्ये ठेवा, फक्त ती तार किंवा चूक लागणार नाही याची काळजी घ्या. व्यवस्थित अशा पद्धतीने स्वतःभोवती ठेवा. रात्री झोपताना ही जी पोटली झालेली आहे ही पोटली उशाशी घेऊन झोपायची. आणि पुन्हा काय करायचं आहे, सकाळी उठलं का पुन्हा ही कॅरी करायची, दिवसभर सोबत ठेवायची, रात्री उशाशी ठेवायची. अकराव्या दिवशी अकराव्या दिवशी काय करायचं आहे, हे लिंबू जे आहे हे लिंबू तुम्हाला काय करायचं आहे, मुख्य दरवाजाच्या बाहेर जायचं. मुख्य दरवाजावरून सात वेळा तुम्हाला वरपासून खालपर्यंत उतरवून घ्यायचं आणि नंतर ना तुम्हाला तिथनंच बाहेर जायचं. जिथं मोकळी जागा आहे मोकळ्या जागेमध्ये जायचं आणि दक्षिण दिशेला हे जे लिंबू आहे हे जोरात फेकून द्यायचं. हाताला झटका बसला पाहिजे इतकं जोरात फेकून द्यायचं. तिथून घरी यायचं, येताना मागं वळून पाहायचं नाही, कोणाबरोबर बोलायचं नाही, काही नाही काही नाही. घरी यायचं, जातानाच बाहेर पाणी वगैरे जगमध्ये बकेटमध्ये ठेवायचं, खालीच हातपाय वगैरे धुवायचे, नंतर वरती यायचं, डायरेक्ट बाथरूममध्ये जायचं, स्वच्छ हातपाय वगैरे धुवायचे, चूळ वगैरे भरायची. त्यानंतर तुमचं जे काही डे डेली रुटीन वगैरे आहे ते तुम्ही निश्चित करू शकता. आता हा जो उपाय आहे हा महिन्यातून एकदा जरी तुम्ही केलात तरीही चालेल. तुमची जी काही शत्रुपीडा होती किंवा जी काही समस्या होती, जी काही बाधा होती, तुम्हाला जो काही दोष लागलेला होता हा सर्व दोष ह्या लिंबाबरोबरच हा नाहीसा होईल. अकरा दिवसामध्ये तुम्हाला इतका छान, इतका प्रभावी इफेक्ट जाणवेल की तुम्ही स्वतःहून सांगाल. तुमचा नोकरी असो, तुमचा उद्योग असो, तुमचा व्यवसाय असो, तुमचं घर असो, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला इज्जत भेटेल, मान सन्मान भेटेल. तुमचा शत्रू नावाला सुद्धा उरणार नाही. इतका छान, इतका प्रभावी हा उपाय आहे. निश्चित करून पहा, इतरांनाही सांगा. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला पटली असेल, आवडली असेल. उपाय शनिवारी दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करू शकता, वेळेचं बंधन नाही, कोणीही करू शकतं. अगदी घरातील कोणीही म्हणजे पुरुषही करू शकतात, महिलाही करू शकतात. फक्त पिरियड सूतक मासिक धर्म सॉरी पिरियड सूतक विटाळ असेल तर त्यावेळेस तुम्हाला उपाय करता येणार नाही, इतर वेळेस तुम्ही हा उपाय करू शकता. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला समजली असेल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.